हो, कारण तुकोबाराय सांगतात, हे साधू संतांचं वागणं आहे. तुकोबारायांनी सांगावं, अरे जीवन इतकं सुंदर जगा ना, इतकं सुंदर जगा की तुम्हाला नामाशिवाय दुसरं काहीही आपलंसं वाटलं नाही पाहिजे. कारण हे नाम एवढं छान आहे, नाम एवढं छान आहे. महाराज एकदा का नामस्मरण मुखामध्ये आलं की महाराज हे पाप लयाला जात असतं. घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, ओ घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे.
घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे.
ओ पर्वत जळतील पापाचे, पर्वत जळतील पापाचे, घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, घेता
नाम विठोबाचे, नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे.
नाम जपले वाल्मिकाने, फुटले डोमक्याला पाणी. महाराज नामाला काय होतं, आमच्या बाल्यांनी सुद्धा नाम घेतलं. महाराज वाल्मिकी ऋषीच्या स्थितीला प्राप्त होता आलं. महाराज रामायणासारखा एवढा सुंदर ग्रंथ लिहिण्यात आला. अहो या पाषाणाला सुद्धा पानं फुटण्याची मायबाप ताकद या नामामध्ये, फक्त आम्ही ते आवडीनं घेतलं पाहिजे. ठीक आहे ना महाराज? म्हणून आई वडिलावरती प्रेम करणं गरजेचं आहे. फक्त तुम्ही प्रेम करून बघा. समाजामध्ये आज आम्हाला अशी लोक बघायला मिळतात ज्याला खरंच आई समजले नाही, ज्याला वडील समजले नाहीत. अजून काय सांगावं महाराज, आज आईच्या अंत्यविधीला आईच्या अंत्यविधीला अग्नी देण्याकरता सुद्धा हा मुलगा सकाळी लवकर इथं पोचू शकत नाही. का? नोकरी करता बाहेर असला तरी महाराज मला जाता जाता सांगून द्या, जाता जाता सांगून द्या. काही मुलं समाजामध्ये असे बघायला मिळाले की त्यांना कायम आई वडील हा आपला शत्रू वाटला महाराज. ठीक आहे ना? काय तिच्या अंत्ययात्रेला जायचंय महाराज, शेवट अग्नी द्यायला सुद्धा मुलं पोचलेली नाहीयेत. अशा वेळी वाटतं त्या आईनं तीन मुलाला जन्म देऊन काय उपयोग झाला, त्यापेक्षा ती वांजुटी राहिली असती तरी चाललं असतं, समाजाचे चार शब्द ऐकून घेतले असते तरी चालले असते.
परंतु महाराज हा मुलगा पोटी असून काही उपयोगाचं नाही. हे मी आपलं नाही सांगत, मला समाजामध्ये सत्य परिस्थिती आहे. तीन चार मुलं असून सुद्धा आई वडिलांच्या सेवेत एकही मुलगा नाही. माझं परमभाग्य समजते आणि या वडिलांचंही परमभाग्य समजते. यांच्या सेवेकरता महाराज एक मुलगा एक मुलगी सतत कार्यरत असावे. घरातल्या सर्व त्यांची पत्नी असेल, त्यांची सुनबाई असेल, महाराज सेवा गरजेची आहे. कारण हा शेवटचा अंतकाळ आम्हाला साधायचा आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात शेवटचा दिवस गोड व्हावा. आणि या शेवटच्या दिवसाचे मायबाप आम्हाला धन्यता प्राप्त करायची असेल ना तर आम्हाला नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. मग परमार्थ आयुष्यामध्ये असेल तर महाराज घरामध्ये आनंदी आनंद प्राप्त होईल का? कारण तेने चित्ता समाधान, ओ तेने चित्ता समाधान, तेने चित्ता समाधान, तेने चित्ता समाधान.
समाधान समाधान
हो सदा नाम घोष करू हरी कथा, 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 तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान. सदा नाम घोष करू हरिकथा. माईबापो कथा हरिनाम मुखामध्ये असेल ना तर त्या व्यक्तीच्या चित्तामध्ये समाधान बघायला मिळतं महाराज. ठीक आहे ना. आज ज्यांचं वर्ष श्राद्ध आहे ना महाराज, त्यांच्याही मुखामध्ये सुंदर नामस्मरण असायचं. ते काय करतात याच्याकडे बघण्यापेक्षा त्यांचं चित्त काय होतं आणि त्यांचं मन काय होतं हे मात्र आम्हाला बघावं लागेल महाराज. ठीक आहे ना. आमच्याकडून कृती काय होते याचाही न्याय भगवंतासमोर असतो. आणि माईबापो कृती करत असताना त्याच्या चित्तामध्ये भाव कोणता चालू आहे महाराज. एखाद्याला वाटतंय हाणावं, एखाद्यावरती वार करावा वाटतोय, परंतु महाराज करण्याची इच्छा नाही, परंतु स्वतःला वाचवण्याकरता दुसऱ्यावरती केलेला वार मायबाप याचंही प्रत्येक भगवंताकडे आणि भगवंताकडे या गोष्टीचा विचार बघितला जातो. मग हे पाप समजावं का पुण्य समजावं याचा आराखडा प्रत्येकाचा प्रत्येकाने करावा. परंतु शास्त्र असं सांगतं आपलं आचरणही सुंदर असावं, आपले विचारही सुंदर असावे. त्यामुळे तुमचे विचार जसे असतील ना तसं वागण्याचा प्रयत्न करता. परंतु समाजामध्ये आज आम्हाला असं बघायला मिळतं महाराज, नात्यात प्रेम आहे.